नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तवा sandwich. तर तवा sandwich बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहू. काकडी, टमॅटो, कांदा, शिमला मिरची, शिजवलेला बटाटा, sandwich bread, tomato sauce, green chutney. Green चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नेक्स्ट व्हिडिओ त्यावरही बनवेल. हे सर्व साहित्य कट करून घेतलेले आहे. गाजर आणि बीट बारीक किसून घेतलेले आहे. नंतर कांदा, टॅमॅटो, शिमला मिरची, काकडी, शिजवलेला बटाटा हे कट करून घेतलेले आहे. आता sandwich बनवण्यासाठी सर्व साहित्य तयार आहे. तर आपण 2 ब्रेड घेतलेले आहेत. 2 ब्रेडला आपण बटर लावून घेऊयात. त्यानंतर ग्रीन चटणी आणि टॅमॅटो सॉस लावून घेऊयात. त्यानंतर शिजवलेला बटाटा, कांदा, टॅमॅटो, बारीक गाजर आणि बीट, शिमला मिरची, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्यानंतर आणखी एक ब्रेड घेऊन त्यावर ग्रीन चटणी व टोमॅटो सॉस व बटर लावून घेऊयात व सँडविचवर ठेवूयात व sandwich टोस्ट करण्यासाठी तयार आहे. तवा गरम करून त्यावर बटर टाकून sandwich टोस्ट करून घेऊयात. टोस्ट sandwich खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.